स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज खूप सुंदर सांगतायत की अहो, जे स्वर्गातील जे देवी देवता आहेत, स्वर्गीचे अमर, जे अमर जे अमृत प्राशन करणारे देवी देवता आहेत, ते सुद्धा इच्छा करतात. काय बरी इच्छा करतात? मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. आमचा या मृत्यू लोकामध्ये, या पृथ्वी तलावर जन्म झाला पाहिजे. कशासाठी? काही कमतरता आहे का बरे स्वर्गामध्ये? काय त्यांना काही कमी पडतं का त्या ठिकाणी? नाही. मग कशासाठी इच्छा करतायत बरे ते? तर पुढे सांगतायत, नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती, गाऊ गीती. नारायण नामे होऊ जीवन मुक्त. खरं ते स्वर्गामध्ये जे असले तरी मुक्त नाही आहेत, किंवा त्या ठिकाणी भक्तीचा रस, भक्तीचा आनंद नाहीये. म्हणून ते इच्छा करतात की या मृत्यू लोकावर, या पृथ्वी तलावर जर करता ते आले तर नारायण नामे भगवंतांचं नाम कीर्तन करू शकतील आणि त्याच्यामध्ये आनंद घेऊ शकतील. अशी ते इच्छा करतात की नारायण नामे होऊ जीवन मुक्त आणि कीर्तन अनंत गाऊ गीती. हे स्वर्गातील देवी देवता अशी कामना करतात, इच्छा करतायत. प्रिय सज्जनानो, विचार करा, आपण सर्वजण किती भाग्यशाली आहोत, भगवंतांचे किती कृपा पात्र आहोत की जे देवी देवता इच्छा करतात ते वरदान आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आपला या भूतलावर जन्म झालेला आहे आणि भगवत कृपेने त्यातल्या त्यात आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त झालेला जो अत्यंत दुर्लभ आहे. आणि तत्रापि दुर्लभ मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. आणि याच्यामध्येही दुर्लभ काय आहे? भगवंताची भक्ती भेटते, भगवंतांच्या भक्तांचा सहवास भेटते, हे त्याच्यापेक्षाही अधिक दुर्लभ आहे. म्हणून अशी ही संधी भेटलेली आहे. या संधीचा या संधीचा आपण सोनं केलं पाहिजे आणि भगवंतांची भक्ती, भगवंतांचा नाम जप आणि भगवंतांच्या कीर्तनामध्ये आपण स्वतःला संलग्न केलं पाहिजे आणि त्यातूनच त्याच्यातूनच आपल्याला आनंदही भेटेल. हरे कृष्णा.